नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अ, शेतामध्ये आपल्या आंब्याची झाडं लावणार आहे आणि जांभळीची झाड लावणार आहे. आणि ते काही विकत विकत आणणार नाही आपण, कारण आपण पाठीमागं तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्या बघितलं असेल ते आपण आंबे उतरलेले, तेच आपले आंबे पाठीमागं फेकून दिलेले, तेच उगवलेले आहेत. तर आपण तेच लावणार आहे जांभळीचे. आता ते आहे ते तुम्हाला दावतो आता कुठं आहेत ते. हे आपलं घर आहे, हे घराच्या पाठीमागं असे असे फेकून दिलेलं आहे, तुम्हाला दावतो मी. हे बॅक साईड आहे घराची. हे बघा, हे बघा कसे कसे उगून आलेत. <laughs> हे बघा, आंब्याचे आपण झाड आज लावणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे की ते पाऊस आता चालू आहे, पावसाळा आहे. आता पावसाळ्यात आपण झाडं लावल्यानंतर पाणी द्यायची गरज लागत नाही, कारण पावसाळ्यातच पूर्ण पावसानं झाडं पूर्ण उगून येतात. आता हे बघा, असे हे कलबी आंब्याचं रोप आहे आणि झाडे लावा आणि झाडे जगवा सोही. आता आपण एक झाड बघितले, आणि दुसरं झाड बघू. आणि हे बघा, आपल्या पेरूचं झाड आहे, गच पेरू भरलाय, गच पेरू गच आहेत, गच. झूम करून लावतो. तर गायज बघा, पेरूला पेरू असे आहेत पेरू, लय झाड भरले आपलं गच. हे बघा, वरती घराच्या पाठीमागाच आहे, हे घराची बॅक साईड आहे. आणि हे बघा, आता एक आंब्याचं झाड आहे, हे वालं, ह्याला एक काढू आपण, ते पुढे काय ते काढू. आणि ह्या साईडला तुम्हाला धावतो मी, भरपूर अशी झाडे आहेत. हे बघा, अशी झाडे आहेत. तर मित्रांनो, आता पूर्ण आपण झाडे काढू. आता झाडे काढण्यासाठी आपण आता कुदळ आणू, कुदळीनं पूर्ण काढू. आणि जांभळीचं बी झाड होतं, जांभळीचं झाड कुठे गेलं काय माहित. हा, गावलं गावलं. हे बघा जांभळ, हे आहे जांभळ. जांभळ एवढी गोड होती ना, आता ह्याला पूर्ण आपण काढू. चला आता कुदळ घेऊन येऊ, let's go. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कुदळ आणलेलं आहे आपली, आता झाडं काढू. सो वही तर गाय झालेलं आहे आंबे, आता आंबे वरती पडलेलं आहे बघा, हे काढलाय. एक आंब्याचं झाड आहे, याला एक काढू. दुसरा आंबा बी निघलेला आहे, पण ह्याची कुई पडलेली आहे. ओ, सक्सेस होतोय का? इथं दोन तीन आंबे आहेत, ते बी काढू. तुम पे मरता हूँ, ये सच कहता हूँ.
हे झाले आपले चार आंबे. तर आपण तो उचलू. चार आंबे बस झाले आपल्याला. चार आणि एक तो एक पुढे एक आहे, पाच आंबे. पाच आंबे या प्रकारे असे घेऊन जाऊया. आहेत आपण एवढे. तर आता आंबे आपण घेऊन आता लावूया शेतामध्ये. आणि आता नेऊ आपल्या कुत्र्याला बी सांगा नेऊ बारक्या. चला आता अशा प्रकारे घेतलेला आहे आपण बादलीमध्ये आंबे समदे. पाठीमाग असं बांधू बाईकला. तर मित्रांनो आता घेऊन चाललेलो आहे आपल्या कुत्र्याला. आणि पाठीमागं बकेट आहे, त्यामध्ये आंब्याचे रोपे आहेत. आणि आज आपण आता आंबे लावू खतरनाक असे आपल्या बांधाच्या कडेला. कुत्रं पहिल्यांदाच गाडीवरती बसवलंय, थोडं भेते बघा कसं, एकदम हळूहळू बघत चाललंय बघा कसं बघतोय, भेते कसं. सवय नाही त्याला, आता सवय लागूस तर थोडं त्याला आता बाईकची सवय लावली पाहिजे. फर्स्ट टाइमच बसलोय बघा. आपल्या कुत्रीचं नाव आहे रुबी. सो वही रुबी, रुबी कसं बघतोय बघा. हा नजारा पुढचा आपला डॉग. पाऊस आता थोडा थांबलाय, पाऊस कंटिन्यू पडतोय. एवढा पाऊस पडतोय की तुम्हाला आता सांगू शकत नाही, एवढा पाऊस पडतोय. सर सर बसले बघा. त्याला काय एवढी सवय नाही की बाईक वरती बसायची, तरी बसले चांगलं बघा कसं खतरनाक बघा. आपल्याला सवय लावू चांगली आता. तर काय अशा प्रकारे आपण बांधलेलं आहे, आता सोडू. आणि बघा रुबी फिरते खाली. रुबी चल या. रुबी उठ. खेळते बघा, तिला बी असा आनंद झालाय. वास काढते. खूप वारं सुटलंय गाईस, खूप वारं सुटलंय. आता आपण सोडून घेऊया कुठे. हो हो हो, पडलं खाली. अशा प्रकारे बादली आणि रोपं घेतल्यात. आता आता जाऊ पुढं. चल रुबी, हे बघा रुबी बी चालले आपल्या बरं. कुत्र्याने चांगली सवय लावली नाही तर त्यांचा पाठलाग सोडणार नाही. कुत्र्यासारखं वफादार कोणीच भेटणार नाही तुम्हाला. चल, आता याला माहित पण नाही इकडं नवीन रस्ता आहे आपला. रुबी चल. हे बघा आपलं शेत, तुम्हाला तर माहिती आहे आपलं शेत. तर गाईज झाडं लावा पावसाळ्यात, तुम्हाला चांगलेच फळं दोन तीन वर्षांना आंब्याचे आंबे खायला भेटतील. कारण आता आपले आंबे आहेत, पण ते आता आपले चुलत्याचे आंबे आहेत, आपलेच आंबे आहेत. पण तरी बी आपले आंबे लावल्यानंतर कसं कधी बी आपण कधी बी आंबे तोडू शकतो. हे आपला ऊस आहे आत्ता लावलेला. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ऊस. रुबी ये चल, रुबी येते, ये चल. सो वही तुम्हाला त्याची पेरू धावलं, पेरू समजा किडकं होता, कारण पिकलेलं आहे पूर्ण. पाऊस पडल्यामुळं पूर्ण आळ्या होतात पेरूमध्ये, त्यामुळं लय पेरू त्याची किडकं निघलं आपलं. आता चाललोय आपण आंबे लावण्यासाठी. तुम्हाला लावतो आंबे आपल्या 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 शेताच्या बांधाच्या म्हणजे बांधावरती लावायचे आंबे. तुम्हाला लावतो कशा प्रकारे आपण आंबे आता लावायचे. त्याला आपण खत बी टाकू नंतर ना. आता आता आंबे तर लावून घेऊ. हे उभी बघा,
रुबी.
चल. जसे सवय लागली ना कुत्र्याला चांगली, टेन्शन नाही अजिबात. तुम्हाला तर माहित आहे की वावरामध्ये बिबटे हे राहतात. किती भारी पेरू पेरू पडला बघा. रुबी पेरू तुला रुबीला आता फोडलीच पाहिजे. अरे अरे अरे, उगाच गाज पेरूला मारला, कारण पेरू खतरनाक होता. मला वाटलं घाण पेरू असेल. लय चल. अशा प्रकारे बघा भरपूर पेरू आपल्या झाडाला आहेत. एखादा पेरू काढू खाण्यासाठी. सारी हा बघा पाखरानं खाल्लेला पेरू आहे. पाखरानं खाल्लेला पेरू खतरनाक लागतो. तर गाज या पेरू खायला. वरती पेरू आहे मोठे. तुम्हाला तर माहित आहे आंबे हे किती आहेत. पेरूच पेरू मला खाल्ण्यात आवतो. हे आंबे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल आंबे हे तर पिकलेला गावलेला आपल्याला ह्या साईडलाच.
आता पेरू खाऊ आपण, पेरू. रुबी बघा खाली. रुबी धर धर, खा खा. कसं गाज पेरू खात्या, चांगला पेरू असं बघू मस्त पाहिजे. ते घावलाय बघा, काय खाण्यासारखा. हम्म तुला नाही भेटणार, चल. आपली कुदळ उचलू. रे कुदळ घे, चल उचल कुदळ, चल माग, चल चल मागे. अशा प्रकारे आपण पुढे अशा प्रकारे रुबी खेळते. तर आता आपला हेतून ते किस्सा आहे, तुम्ही आपला आंबा लावला पाहिजे. तेच विचार करतो कुठं लावा आंबा. प्रत्येक आंबा लावतो रुबीपाशी. या साईडला एक खड्डा खोदू, बरोबर होते. आता काहीच खड्डा खोदू आता. रुबी कसं बघत्या. सर माग माग सर, उठ उठ सर, उठते बघा. माग सर, उठ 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 सर, कुठं लागेल सर मागे लाडक मग मागे सर, काम करू दे मला. माग सर. हे जे तर रुबी दिन तडा का आता उलट गेली बघ कुठं, तिला आनंद झालाय. माग सर कुदळ लागेल लाडक. असं गवत आपण पाठीमागे घेऊन काय जाता. आपला मोबाईल कोणच पकडायला नाही. मागसर लागेल, पाय तुटल सर. ठेवले खायला.
कुदळ पडलेले आहे गाईज खाली. तो गाईज मला रुबी करते मदत उकरायला. रुबी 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 या या ये लवकर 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 ये ये इकडे ये. मागे काय आहे मागे मागे इकडे ये, धर धर ये ये मदत कर माझी, उकरा मदत कर, ये उकरा मदत कर लवकर, ये कर लवकर, उकर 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 उकर, हा उकर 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 लवकर, हा उकर उकर लवकर उकर उकर पाडीर ना. वा गाईज किती हुशार. उकर लवकर समजा खाली उकर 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 लवकर कर उकर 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 लवकर. तिने कान पाडा मग अशी उलटी कर उकर. हा काढ गावात काढ चल गावात काढ. बा उकर दे कशी उकर लवकर लवकर उकर उकर लवकर. वाटतंय काय काय काम करून दिली. ए बघा कसं केलंय, उकारली ना थोडं, अजून माती टाकून गेली, उडी मारली त्याच्यामध्ये. हे असे असतात कुत्रे. लोक म्हणतात लोक म्हणतात कुत्रे पाळू नका, त्यांना काय माहिती. मागे सर मागे सर म्हणलं लोक बसले बघा जाऊन खाली. उकर लवकर उकर उकर लवकर उकर लवकर. ए रुबी ए रुबी कुणी मारलं कुणी मारलं कुणी मारलं? हा दाबा दाबा मस्ती बघा मस्ती बघा किती अंगात आहे. बघा आता माझ्या बशील बघा गमत असते बघा. उकर लवकर काम तर कर उकरायचं. हा बरं गेलं खाली. हम्म ए याला बोर्डात नुसतं आहे, कुदळ पाडली खाली. तर काय आता काम करून घेऊ, हे काय मला वाटत नाही काम करून घेऊ. बस झाला खड्डा. एक आंबा आपला लागतोय.
तर गायस पहिला आंबा आपण टाकायला आहे. बारीक थोडीशी माती काढलेली आपण टाकू. तर ती गेले तर ते आल्यानंतर काम करून देणार नाही काय. अशी माती टाकून घेऊ बारीक बारीक, असं दाबून घेऊ वरून. तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यामध्ये होऊन जाईल आंबा चांगला. आणि तुम्ही तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ माझा पाठीमागचा व्हिडिओ टाकलेला जर बघितला जर असेल, पाठीमागचा टाकलेला व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल तर तुम्हाला कळेल तो आंबा कसला खतरनाक होता आणि एकदम गोड आंबा होता. त्याचेच हा रोप आहेत. हे बघा दुसऱ्याच्या बाजूला म्हणजे आमच्या चुलते आहेत त्यांचे आंबे आहेत. आता आमच्याच साईडला आपले आंबेच नाहीत आणि खालच्या साईडला आपण मी शे आपले शेवगी शेंग आणि केळीचे लावलेले आहेत. आता एक लावतो पुढं. हा ओके झालेला आहे लावून. आता त्याच्या पुढे एक लावू आपण. आले बघा डबल त्रास झाला. सर पाठी माग सर, उठ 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 उठ. एक आंबा लावलेला आहे असा आणि थोडाच लांब ते दुसरं लावू आंबा या साईडला. एवढं अंतर घेऊ, एवढं कुत्र्यापाशी. ए माग सर, सर माग. आता एवढा आंबा घेऊ. हा एक तर आणि घेते एक ह्या साईडला. अशा प्रकारे चांगलाच गड्डा आपण खोदलेला आहे खाली. हा तुला आता खोदाय काय नाही सर. माग सर, उठ उठ सर. काम काय करून तुला तुझं करते काम काय करू लागून झाले. फेकू नका कसा चल. लागलं रुबी रुबी शिचून मग बुबी लागली गेली कुठे तर. दुसरा खड्डा आपण आपलं खांदलेला आहे. हे बघा रुबी पाडली पाडली खाली. दुसरा आपण आता रोप घेऊ. हे काय माहित नाही येईल का नाही तरी लास्टला आपण पाहतो. चांगला वाला आंबा लावा. तर काय कोण ना कोण मध्ये दिला असता खतरनाक असा व्हिडिओ झाला असता आपला. चालाच तेवढा आता काय. नंतर मी तुम्हाला धावतो आंबे किती आपले मोठे होते ते.
काढू. पाऊस पडला की पावसात मध्ये लागायला पाणी त्याला. अशा प्रकारे दुसरा बी आंबा लावून झालेला आहे. रोबी तर खेळत्या, लांब लांब अंतरावर लावतोय आंबा. हे झाड आपण तोडून काढूया आता. हे बघा, वाईस राहिले. पूर्ण तोडलंय. हे बघा गायस, उकरत होतो तेवढी गोम चावली असते हाताला, हा. चावलीच असते हाताला, थोडा वाचलोय. अशी शेतामध्ये तुम्हाला बघायला भेट नाही बघा, आळ्या बिळ्या बघा दिसते का. तर एवढी सेफ्टी करून समजा गोष्टी करायला लागतात. चावलीच होती हाताला, थोडीच वाचली. मात्र माहिती आहे गोम चावले किती खतरनाक, एवढी जास्त ते. आता राहिले दोन तीन आंबे, ते चावतो एका जागेवरती. हे दोन आंबे बारके बारके आहेत ते. यात एक लावलाय, आता काय व्हिडिओ नाही काढला कारण कुत्र्याने व्हिडिओच काढून दिला नाही. दोन लावतो, इकडे एक तोंड करून, इकडे एक तोंड करून, या साईडला अशा प्रकारे दोन लावतो. बारकेच आहेत आंबे. हे बघा, हे दोन लावले तिथं. आणि आपल्या बांधाच्या साईडला एक लाव इकडं, नाहीतर ह्या वरती एक लाव बांधाच्या, असा पूर्ण बांधच हे होते म्हणजे कवर. नाहीतर ह्या साईडला लावतो खाली ह्या याच्यापाशी. गड्डा मारला आता, आंब्याचं रोप आणून लावू डायरेक्ट. लास्ट राहिलंय मित्रांनो एवढं. आणि ह्याची कुईच पडली आहे, कुईच पडलेलं आहे. हा, आणि पाणी काय द्यायची काय तर गरज नाही, कारण पाऊस पडतोय आता, उघडलाय जस्ट.
हे बघा, अशा प्रकारे आपण लावूया. आता माती टाकू वरून. हे बघा, अडचणीत लावला आंबा, कारण अडचणीत आंबा चांगले येतात. लय बी असा हे करायचं नाही. हे बघा, अडचणीत मागं बघा कसं आहे, शेण आहे का ती. चला आता आंबे आपले लावून झालेले आहेत. ए पाय सोड, मला खेळायच पाहिजे. तर गायस, उठ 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 उठ. आंब्या बसली बघा. उठ सर, कुठे गेला आंबा? आंब्या झोपली तिथं आहे. कसे आंब्यावर झोपली. चल चल, ते आंबा दोन लावलेत. आणि गाईस इथे एक लावलाय पायात, इथे एक लावलाय, इथे एक लावलाय. चार पाच आंबे लावलेले आहेत. आंबे लावून तर झालेले आहेत. आपण जाऊया. रोबी बी आता लय दमली. हे बघा, असं म्हणजे कुसळ लागल्यात. तर काय आता समजा आपण धुवून घेऊ बकेडे. समजा रुबी बघा पुढे त्या साईडला दिसते का, त्या साईडला रुबी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं तर प्लीज आपल्या भावाला सपोर्ट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो ही बाय बाय कर, bye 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 bye.